व तयारी इयत्ता पहिली ते पाचवी वर्ग बिजपाडा आलेले
हा, ओपनिंग सर, इयत्ता पाचवी पहिली. टाळ्या.
शाळा पूर्वतयारी इयत्ता पहिली ते पाचवी वर्ग प्रवेश बिजपाडा.
मॅडम लावा त्यांना.
इयत्ता पाचवीचा वर्ग चालू. उद्घाटन मान्य के केंद्र प्रमुख विनय बर्मानंद साहेब उद्घाटन करत आहेत.
चला या, टाळ्या वाजवा. ए चेहरा दाखव, चेहरा दाखव, वरती कर आता, वरती कर. हा असा, शाबाश. ए चेहरा दाखवायला सांग.
पाचवीचे मुले खूप आनंदित आहेत.
अरे वा वा, अरे घाल घाल, परत घाल. चेहरा दाखवा आणि परत जा. हे कोणाला? अरे वा, चला या. अरे अस्वल आलं. हा वरती कर ना असं. या या, हा वरती कर. जोकर आला, जोकर. इयत्ता पहिलीचे हिरो. हा क्या बात आहे. हाय, पाचवीचे पण मुलं आहेत सोबत. इयत्ता पाचवीची मुलं आलेली आहेत. सर माझा कडा. आज आपल्या इथे खूप महत्वाचा दिवस आहे. दोन गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. एक तर पहिलीचा पहिला मेळावा आपण साजरा केला होता, बरोबर ना? शाळा पूर्व मेळावा गेल्या महिन्यामध्ये. तर ह्या महिन्यामध्ये आपण पहिलीची मुलं आली आणि त्याचबरोबर आपल्या शाळेत पाचवीची मुलं आली. त्यामुळे पाचवीचा वर्ग साहेबांनी उघडून दिला आणि आपल्या कमिटीने मदत केली, मुख्याध्यापकांनी त्याचा फॉलोअप केला. त्यामुळे सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. काय आम्ही बऱ्याच जणांना विचारत होतो, पण पाचवीचा वर्ग सोपं नसतं उघडणं. सर पण बोलत होते, पण सुट्टीच्या काळामध्ये पण साहेब आपले, मुख्याध्यापक आपले तिथे ऑफिसला जाऊन चौकशी करून पूर्ण तयारी आहे का नाही, कारण ह्या वर्षी काढली आपण पाचवी, पण पुढच्या वर्षी जर नाही आली पूर्ण, पहिली दुसरी तीच कमी झाली तर नाही जमणार. पण खूप बरं वाटतंय सर, तुम्ही आलात म्हणून आम्हाला खूप छान वाटतंय की मुलं करतायत आणि पालकही करतायत. भरपूर खर्च येतो. आता सरांनी सांगितलं नवोदयला परीक्षा आहे, बरोबर की नाही? आयुष्य त्याचं कल्याण होणार आहे, मग त्याच्यासाठी हजार दोन हजार खर्च करायला पाहिजे ना, बरोबर की नाही? कारण काय आहे, बाजारात भरपूर चांगली चांगली पुस्तकं आहेत. आता आपण तर पुस्तकं आणून दिली त्यांना, शासनाने पाठ्यपुस्तकं दिली आणि आपण व्यवसाय जवळपास अठरा एकोणीस हजार रुपये लागतात त्याला, तेवढ्या किमतीची आपण व्यवसाय सगळ्यांना दिले. पहिली ते पाचवीच्या प्रत्येकाला दिली साहेब मुलांना. पण आता साहेबांनी ज्या परीक्षा सांगितल्या, मंथन, स्कॉलरशिप आणि आपली नवोदय, या तिन्ही परीक्षांना आम्हाला बसायचंय. बसायचंय ना सगळ्यांना? मंथनची परीक्षा पहिलीवाला पण बसू शकतो, दुसरी पासूनची पण पोरं बसू शकतात. अख्ख्यांना दुसऱ्या गावी जाऊन तिथे पेपर लिहिण्यात वेगळी मजा आहे, बरोबर ना? दुसऱ्या शाळेचा अनुभव घेतला का आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे या तिन्ही परीक्षेमध्ये आपली आमची मुलं तर बसणार आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला अजून पुस्तकं लागतील. आता मी काल एका मित्राला बोललो, ओळखीचा आहे तरी पण तरी पण एक सहाशे रुपये
या ठिकाणी पाचवीच्या वर्गाचं उद्घाटन झालं, ते मी जाहीर करतो. खरं म्हणजे ते उद्घाटन तुमचं पंधरा तारखेलाच झालेलं आहे, पण काही औपचारिक दृष्टीने ते करता आलं नाही आणि आज ते झालेले. छानपैकी अशी दोन्ही शिक्षकांनी, या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आणि त्यांना साथ देणारे जोगदंड सर यांनी आजचा दिवस हा खूप छान पद्धतीने असा घडवून आणला. त्याचबरोबर आज इयत्ता पहिलीचं पहिलं पाऊल पूर्व तयारी हा दुसरा मेळावाही त्यांनी आजच आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सगळ्या पालकांचं आणि त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी पाचवीची विद्यार्थी की जे चौथी पास झाले ते कोणीही कुठे न जाता या शाळेमध्ये तुम्ही पुन्हा या ठिकाणी राहिलेत म्हणून तुमचं खूप या ठिकाणी अभिनंदन. या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि त्यांना साथ देणारे त्यांचे सर्व सदस्य, बचत गट, महिला वर्ग, अंगणवाडीच्या मदतनीस या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं या ठिकाणी मी शाळेच्या वतीने आणि केंद्राच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, हा सगळा जो खटाटोप आहे हा फक्त तुमच्यासाठी फक्त आहे की तुम्ही या गावातून या शाळेतून चांगले शिकले पाहिजेत, आपलं स्वतःचं नाव तुम्ही नावलौकिक केलं पाहिजे आणि तुमच्या नावाबरोबर तुमच्या पालकांचं होईलच आणि त्याबरोबर शिक्षकांचं या परिसराचं नावलौकिक झालं पाहिजे आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणी संधी मिळवण्यासाठी हे दोन्ही शिक्षक खूप झटत असतात.
शाळेची वेळ ही साडे दहा ते पाच असते. पाच नंतर तुम्ही कोण आम्ही कोण अशी सगळीकडे परिस्थिती असते. जो तो आपापली गाडी पकडायच्या मागे असतो, जो तो आपल्या संसारामध्ये गुंतलेला असतो. नोकरी आहे की नोकरी करायची, दिवसभरामध्ये किती शिकवलं काय शिकवलं त्याचा काही ताळमेळ नसतो. परंतु बीजपाड्यामध्ये तसं काही बघायला मिळत नाही. आणि खरी म्हणजे ही मेहनत त्यांची पूर्ण वर्षभराची आहे. मागच्या इयत्तेतली मुलं किंवा त्याच्या पलीकडची मुलं आणि आताचा जो आपण जर आलेख जर आपण समोर उभा केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चित फरक झालेला जाणवेल.
सगळ्यांना पाचवीच्या आणि पहिलीच्या मुलांना मनापासून आभार आणि स्वागत करतो. पहिला वर्ष, पहिला दिवस आज म्हणजे आम्हाला असं वाटलं नव्हतं का आमच्याकडे आमच्या एवढ्या एकदम म्हणजे दुर्मिळ भागामध्ये पाचवीचा वर्ग उघडेल असं मला काय वाटलं नव्हतं.
काय जोरात. स्पीकरवर बोल, स्पीकरवर बोल.
पण आज
थांब थांब.
केंद्र प्रमुख आणि आमचे मुख्याध्यापक यांच्या सहकार्याने आणि जगदाळे सरांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल मी पाचवीचा वर्ग उघडावा म्हणून त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतोय. दुसरं काय बोलत नाही, बोलायला.
Thank you.